ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलं का मला? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले या नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो काय साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांनी उंबरा वलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं, घरातील माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच विचार ज्योतिरावांच्या मनात होता. पण एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना त्यांना ब्रिटिश फरान नावाच्या मॅडम भेटल्या आणि म्हणाल्या, "मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated for the women, educated the first for the women, the women is get educated. पण तुम्ही माणसं वुमेनला घराच्या बाहेरच पडू देत नाहीत. So bad, so bad, Mister Phule." झालं, आले की ते घरी आणि आले की माझ्याकडं पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, "सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार." झालं आणि सुरू झाला माझा अभ्यास. काना, मात्रा, वेलांटी, आकार, उकार, बेके बे, बेदुणे चार, बेत्रिक सहा, हाच ध्यास. हळूहळू मग लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि मी काव्यसुद्धा रचू लागले. आणि अशातच 1 जानेवारी, होय, 1 जानेवारी, शनिवारी दिनांक 1 जानेवारी 1948ला पुण्यात भिडे वाड्यात आमची पहिली शाळा सुरू झाली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपाट्यासारखा जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाव होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हे कवी सुरू होती. अहो, एखाद्या सामान्य माणसानं शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो हो? इतका तकला दोष असू शकतो का हा धर्म? अहो, माणसासाठी धर्म असतो की धर्मासाठी माणूस?
शाळेत जाताना माझ्या अंगावर चिखल फेकला, मी सहन केलं. शेण फेकलं, तरीही मी सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता आणि अचानक एक माणूस माझ्या समोर येऊन मला म्हणतो, "ए टवळे, कुठे निघालीस ग? आधी आमच्या पोरीबाळींना शिकवणं बंद कर. अगं, तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण?" कदाचित त्याला माहीत नसावं, आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानांच्या पत्नी आहोत. अशी घेतली आणि सणकण त्याच्या कानाखाली वाजवली आणि सुनावलं, आज आलायस थोबाड फुटलंय, पण उद्या मात्र पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्ताने ही सारी धरती रंगवेन, ही सारी धरती रंगवेन. स्त्री कोणत्याही जातीची असो वा धर्माची, ती नेहमीच अत्याचाराला बळी पडत आलेली आहे. अहो, एखादीचा नवरा वारला तर तिने काय सती जायचं? आपला नवरा वारला यात तिचा काय दोष असतो? म्हणून यासाठीच आम्ही काम केलं. इंग्रज सरकारने सतीबंद पुकारलं आणि आम्ही विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला म्हणजेच यशवंतला आम्ही दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु पावलाने आमचं अंगण कसं फुलून जायचं. त्याला मोठं केलं, वाढवलं आणि त्याला आम्ही डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली. काखेत गाठ येऊन लोक धडाधड मरू लागले होते. आणि तेव्हा आम्ही यशवंतला सांगितलं, यशवंत, आपल्याला हॉस्पिटल उभारायचं आहे. यशवंतनं हॉस्पिटलही उभारलं. आम्ही सर्व रुग्णांचा उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य रोग होता. तो कधी ना कधी आम्हालाही होणारच होता. पण मुळीच जगलोय समाजासाठीच ना, मग समाजासाठी जर मरण पत्करावं लागलं तर मरणा, तुझं स्वागत आहे. अहो, सावित्रीची सावित्रीबाई झाले आणि सावित्रीबाईची सावित्रीमाईही झाले. केशवपंत अशा अनेकांना त्यांच्यावर आम्ही मात केली, कारण आनंद होता तो आया बहिणींना शिकवण्याचाच. म्हणून म्हणे, मती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच म्हणते, मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो, पण जर मुलगी शिकली ना ती संपूर्ण घरादाराला शहाणं करते, ती संपूर्ण घरादाराला शहाणं करते. म्हणून मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.